मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. औसा रोडवर सात वर्षांच्या अनोळखी मुलाचा मृतदेह सापडला. लातूरातील तावरजा नदी पुलाजवळील घटना. लातूर लातूर शहरापासून जवळच असलेल्या पेठ येथील तावरजा नदीच्या पुलाच्या पाळूलगत एका सात ते आठ वर्षीय अनोळखी मुलाचा मृतदेह जानेवारी सतरा रोजी सायंकाळी सहा पूर्णांक तीस शतांश वाजण्याच्या सुमारास सापडल्याने एकच खळबळ उडाली. मृतदेह शवविच्छेदनासाठी लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात रात्री आणण्यात आला आहे. शवविच्छेदनानंतरच या मुलाच्या मृत्यूचे कारण समोर येणार आहे. दरम्यान अनोळखी मुलाच्या मृतदेहाबाबत पोलिसांनी सांगितले, मुलाचा मृतदेह तावरजा नदीच्या पाळूलगत होता. रस्त्याची कामे करणा या मजुरास मृतदेह दिसला. त्यांनी पोलिसांना कळवले. मुलगा कुपोषित, आजारी असून या मुलाच्या मृतदेहावर कुठलीही जखम नाही. हा मुलगा बहुतेक बाहेर गावाहून आलेल्या मजुरांचाच असावा. आजाराने मृत्युमुखी पडल्यामुळे तावरजा नदीच्या पाळूलगत ठेवून पालक निघून गेले असावेत. सदर मुलाचा आजाराने मृत्यू झाला असावा, असा प्राथमिक अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.